नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओ क्रमांक सत्तरमध्ये मी तुम्हाला ही पट्टी कशी करायची हे दाखवलेले आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तोरण तयार करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या रंगाची ही बारा दोणे चोवीस फुलं लागणार आहेत. त्याचप्रमाणे ज्या जी आपण फुलं वापरली आहेत ज्या रंगाची त्याच रंगाचे मोती लागणार आहेत अजून आपल्याला. आणि आपल्याला अजून नवीन साहित्य म्हणजे आपल्याला हे जे असे काय म्हणतात त्याला ड्रॉप मोती आहेत ते लागणार आहेत. मी पा व्हाईट कलरचे मोती घेतलेले आहेत, हे सात नंबरचे मोती आहेत. त्याचप्रमाणे हा कॉटनचा दोरा घ्यायचा आहे, सुई घ्यायची आहे, सुईमध्ये मी दोरा ओवून घेतला आहे, शेवटी गाठ मारून घेतली आहे आणि दोरा कापण्यासाठी कात्री घेतली आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया तोरण बनवायला. सुरुवातीला आपण हे गुलाबी फूल घ्यायचे, सुईमध्ये एक गुलाबी मोती ओवून घ्यायचे, खाली गाठ मारलेली आहे, हे पहा मोती ओवून घेतलेला आहे. आणि इथे खाल्लं इथून खालच्या बाजूनी सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. आपण आता मग एक सुईवरती गोल्डन मोती घेणार आहे, एक गुलाबी मोती घेणार आहे, एक गोल्डन मोती घेणार आहे आणि एक हा ड्रॉप मोती घेणार आहे. ड्रॉप मोतीची जी निमुळती बाजू आहे त्या बाजूने सुई घालायची आहे आणि ओढून घ्यायची आहे. हे पहा, सुईवरती एक गोल्डन मोती, एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती असा घेतलेला आहे. आणि परत एक ड्रॉप मोती घ्यायचा आहे, खालच्या बाजूने सुई घालायची आहे आणि हा शेवटपर्यंत ओढून न्यायचा आहे. हे पहा, आपण दोन ड्रॉप मोती घालून घेतलेले आहेत. हा मधला पार्ट आहे त्यामुळे आपल्याला दोनच घालायचे आहेत ड्रॉप मोती. आता त्याच्यामध्ये गोल्डन मोती घालायचा आहे आणि खालपर्यंत ओढून घ्यायचा आहे. आणि आपण आता इथे एक गाठ मारून घेऊया, म्हणजे मग आपला हा मोती सुटणार नाही. हे पहा, आपण इथे एक ड्रॉप घालून घेतला आहे, त्याच्यावर एक गोल्डन मोती घालून घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, हे जी पट्टी केलेली आहे ना त्याचा हा मी सेंटर काढलेला आहे. आपल्याला या गोल्डन मोत्याच्या इथे खाली हे आपल्याला जॉईन करायचं आहे. तर आपण आता काय करणार आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. हा जो गोल्डन मोती आहे ना, या गोल्डन मोत्याच्या या बाजूचा जो मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे.
आता मी ही पिन काढून टाकते, नाही तर आपल्याला ते थोडीशी अडचण होईल त्याची. आणि हा असा जो पार्ट आहे हा वरती ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आपण थोडंसं या मोत्यातनं पुढे जायचं आहे. नेहमी आपण जशी गाठ मारतो एक दोन मोत्यातनं पुढे जाऊन तशी गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, परत आपण इथे एक गाठ मारून घेऊ. आपल्याला प्रत्येक वेळेला हा लोलक करून आपल्याला इथे जोडत जायचं आहे. परत इथून इथे वरती जायचं आहे एक दोन मोत्यातनं आणि गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, एक दोन मोत्यातनं मी पुढे गेलेली आहे. आता आपण इथे गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या रीतीने हलवलं, या पट्टीला खाली बसलाय. हे पहा, आपण एक फूल जोडलेलं आहे. आता आपण दुसरं फूल जोडणार आहे. सुईमध्ये दोरावून घेतलाय, खाली गाठ मारून घेतले. आता आपण दुसऱ्या रंगाचं फूल घेऊया. राणी कलरचं फूल घेतलंय, राणी कलरचा एक मोती घेतलाय. ज्या कलरचं फूल आहे त्याच कलरचा मोती आहे. सुईमध्ये मोती घालायचा आहे आणि या इथून मधून सुई घालायची आहे, वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे. सुईवर एक गोल्डन, एक राणी आणि एक गोल्डन मोती घेतलेला आहे. शेवटपर्यंत इथे घेऊन जायचं आहे आणि एक ड्रॉप मोती घ्यायचा आहे, तो पण असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. आपण याच्यामध्ये दोन ड्रॉप मोती टाकलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये तीन ड्रॉप मोती टाकणार आहेत. तर परत आपण एक गोल्डन, एक राणी कलर, एक गोल्डन घ्यायचा आहे आणि एक ड्रॉप मोती घ्यायचा आहे. हे पहा, सुईवर आपण एक राणी सॉरी सुईवर आपण एक गोल्डन, एक राणी, एक गोल्डन आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. हे आपण अशा शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. आपले आता दोन ड्रॉप मोती घात घालून झालेत. आता आपल्याला अजून एक ड्रॉप मोती घालायचं. हे पहा, सुईवर आपण एक गोल्डन, एक राणी, एक गोल्डन आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. शेवटपर्यंत घालून घ्यायचं आहे. आपले तीन ड्रॉप मोती झालेले आहेत. आता आपण एक गोल्डन मोती घालायचा आहे, तो पण शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, हा जो सिल्वर आहे ना, इथे आपण जसं केलं तसंच हा जो सिल्वर आहे ना त्याच्या साईडच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने काढून घ्यायचे.
हे पहा, आपण अशी ही सुई काढून घ्यायची आणि शेवटपर्यंत हे फूल असं घेऊन जायचं आहे. परत आपण एक दोन मोत्यातनं सुई घालायची आहे. कुठल्याही साईडने घाला तुम्ही, दोन मोत्यातनं सुई घालायची आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे आणि इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. परत एका दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे. परत एक गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपले दुसरं फूल पण जोडून झालेलं आहे राणी कलरचं. आता आपण दुसऱ्या रंगाचं फूल घेऊया आणि ते पण जोडूया. हे पहा, मी आता चिंतामणी कलरचं फूल घेतलेलं आहे. दोरा ओलेला आहे, सुईमध्ये गाठ मारून घेतली आहे आणि चिंतामणी कलरचा एक मोती घ्यायचा आहे, सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे तो आणि चिंतामणीच्या कलरच्या फुलातनं खालनं हे इथून सुई घालायची आणि या बाजूनी बाहेर ओढून घ्यायचे. सुईवरती एक गोल्डन, एक चिंतामणी आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे, तो शेवटपर्यंत घालायचा आहे. आता आपल्याला इथे चार ड्रॉप मोती घालायला लागणार आहेत. सुईवरती एक गोल्डन, एक चिंतामणी, एक गोल्डन आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. परत सुईवरती एक गोल्डन, एक चिंतामणी, एक गोल्डन आणि एक ड्रॉप मोती घालायचा आहे. असंच शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. आता आपण अजून एक ड्रॉप मोती घालूया. सुईवरती एक गोल्डन, एक चिंतामणी आणि एक ड्रॉप मोती घेतलेला आहे. असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. गुलाबीमध्ये पहिल्या फूल जे आपण जोडलं त्याच्यामध्ये दोन ड्रॉप मोती घातले होते. हे पहा, आता याच्यामध्ये तीन घातले. आता आपण हे चिंतामणी कलरचा घालतोय, त्याच्यामध्ये चार ड्रॉप मोती घालायचे आहेत. तुम्ही कलर कॉम्बिनेशन कोणतंही घेऊ शकता, पण दोन, तीन, चार असं शेवटपर्यंत वाढवत जायचं आहे. आता हे आपण चार घातलेले आहेत, त्याच्यावर एक गोल्डन मोती घालूया आणि परत हे फूल आपण तोरणपट्टीला जोडून घेऊयात. हे पहा, आता हा गोल्डन मोती आहे ना, त्याच्या खालच्या मोत्याच्या या साईडच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. हे पहा, या मोत्यातनं, आणि वरच्या दिशेने दोरा ओढून घ्यायचा आहे आणि हे फूल असं नीट बसवून घ्यायचं आहे. एक दोन मोत्यातनं सुई घालायची आहे आणि गाठ मारून घ्यायची.
परत एका दुसऱ्या मोत्यातनं जायचं आहे आणि गाठ मारून घ्यायची. प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे असंच करायचं आहे. दोन तीन चार असे ड्रॉप मोती शेवटपर्यंत वाढवत जायचे आहेत आणि एक दोन मोत्यातनं सुई घालून गाठ मारून घ्यायची आहे. मी परत तुम्हाला आता आपण आत्तापर्यंत मी तुम्हाला ही तीन फुलं कशी जोडायची दाखवली आहे. अजून एक मी चौथं फूल जोडून दाखवते तुम्हाला आणि मग तुम्ही शेवटपर्यंत करून घ्या, मी ही शेवटपर्यंत करून घेते. आता मी गाजरी कलरचं फूल घेतलं आहे, सुईवर दोरा ओलेलाच आहे, खाली गाठ मारून घेतली आहे, गाजरी कलरचा मणी घेतला आहे आणि सुई या मोत्यातनं घालायचे, वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे. सुईवरती एक गोल्डन मोती घेतला आहे, एक गाजरी कलर मोती घेतला आहे, एक गोल्डन मोती घेतला आहे आणि एक ड्रॉप मोती घेतला आहे. आता आपल्याला इथे पाच ड्रॉप मोती घालायचे आहेत. आता आपण काय करणार आहे, परत एक गोल्डन, एक गाजरी, एक गोल्डन, एक ड्रॉप असे आपण पाच मोती घालून घेऊया. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, एक दोन तीन चार, चार वेळा मी एक गोल्डन, एक गाजरी, एक गोल्डन ड्रॉप, गोल्डन गाजरी, गोल्डन ड्रॉप, गोल्डन गाजरी, गोल्डन ड्रॉप असे मी चार वेळा ड्रॉप घालून घेतले. आता हा पाचवा ड्रॉप घालते. पाचवा ड्रॉप घातल्यावरती फक्त एक गोल्डन मणी घालायचा आहे. हे पहा, आणि आता आपण पुढे याला जोडून घेऊ. हा जो गोल्डन मणी आहे ना, त्याच्या खालच्या मणी सोडून त्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि अजून एखाद्या मण्यातनं जाऊया आपण बाहेर. इकडनं एक गाठ मारून घेऊया, म्हणजे खाली जे जोडलेलं आहे फूल ते निसटणार नाही. परत एखाद्या मण्यातनं सुई जा घालायची आहे. हा पहिला मणी, हा दुसरा मणी आणि इथे पण एक गाठ मारून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. इथे गाठ मारलेली आहे आणि दोरा कट करून घेते आहे. हे पहा, आपण आता चार फुलं जोडलेली आहेत. हे गुलाबी आहे, एक राणी कलर आहे, हे चिंतामणी आहे आणि हे गाजरी कलर आहे. आता याचप्रमाणे आता जिथे मी इथे पाच ग ड्रॉप मोती घेतलेत, मग पुढे तुम्ही एक जो फूल घ्याल त्याच्या इथे सहा ड्रॉप मोती घ्या. या इथे एक फूल घेतलं की त्याला सहा ड्रॉप मोती, या इथे एक फूल त्याला सात ड्रॉप मोती, या इथे एक फूल घेतलं की त्याला आठ ड्रॉप मोती, या इथे एक फूल घ्या की त्याला नऊ ड्रॉप मोती, इथे दहा, इथे अकरा, इथे बारा आणि शेवटी शेवटच्या मोत्याला तेरा ड्रॉप मोती आले पाहिजेत, म्हणजे असं मोठं इथपर्यंत येईल. ह्या बाजूनी तुम्ही घातलेलं आहे, ते करून दाखवलं मी तुला. त्याचप्रमाणे सेम पद्धतीने याच ठिकाणी घालायचं आहे. हा सेंटर पॉईंट आहे, या ठिकाणी तुम्ही एक दोन ड्रॉप मोती, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा असे ड्रॉप मोती घालून तुम्ही लो फुलं जोडून घ्या. मीही करून घेते, तुम्हीही करून घ्या. शेवटी आपण बघूया कसं दिसतंय ते. हे पहा, माझी सर्व फुलं जोडून झालेली आहेत. हा सेंटर आहे, त्याच्यानंतर हा राणी कलर आहे, चिंतामणी कलर आहे, गाजरी कलर आहे, हा हिरवा कलर आहे. हे पहा, त्याचप्रमाणे हा रेड आहे, हा ऑरेंज आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपले तोरण किती छान झाले आहे. हे पहा, अगदी शेवटपर्यंत दाखवते तुम्हाला मी हे तोरण. बघा बरं किती छान झालं आहे. हे जर तुम्हाला तोरण आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.